शुक्रवार सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, कॉलिंग झंस्कार व्हॅली, लेह लडाखचा आठवा दिवस. Pangong लेकच्या काठावरचा मस्त मुक्काम, रात्रीची शांतता आणि सकाळचं स्वप्नवत वातावरण. सकाळी लवकर ब्रेकफास्ट करून त्या सुंदर सनराईजचा आनंद घेत सर्व रायडर्स तयार झाले. बाईकला स्टार्टर मारताच इंजिनचा आवाज आणि पँगॉंगचं निळं पाणी यांची एकदम परफेक्ट जुगलबंदी झाली आणि मग सुरू झाला आजचा प्रवास, Pangong Lake ते Nubra व्हॅली. Pangong लेकला पोचल्यावर तिथे थोडी मजा मस्ती, फोटोशूट आणि लेक साईड वाईब्स एन्जॉय केल्या. ते झाल्यावर पुढच्या राईडमध्ये सर्वप्रथम दिसला ब्रोचा हिमांक कॅफे. पर्वतांच्या मध्ये असलेला हा छोटासा पण आयकॉनिक कॅफे रायडरसाठी अगदी परफेक्ट हॉल्ट. त्या हिमांक कॅफेनंतर सर्वांनी बाईक्समध्ये पेट्रोल भरून घेतलं आणि पुढच्या राईडला सुरुवात केली. समोर आला चांगला पास, ज्याची उंची सतरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी फूट. हा थरारक पास क्रॉस करून पुढे दुसरा पास वारेला पास आला, जिथे थोडा वेळ विश्रांती घेतली आणि आसपासचा नजारा अनुभवला. त्यानंतर लंच करून झाल्यावर राईड पुन्हा सुरू केली आणि पुढे हंडर नुब्रा व्हॅलीकडे प्रस्थान केले. थंड वाऱ्यातून वाळूच्या टेकड्यामधून जात अखेर नुब्रा व्हॅलीमध्ये पोहोचलो. तिथे प्रसिद्ध डबल हम्प कॅमेल राईडचा अनुभवही घेतला. एकदम डिझर्ट वाईब्स. रात्रीचा गरमागरम डिनर करून दिवसाची मजा आणि प्रवासाची थकलेली एनर्जी मनात ठेवत कॅम्पच्या शांत वातावरणात विश्रांतीसाठी गेलो.